नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार एकशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार चारशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार आठशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत आठ हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार रुपये. पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्हाला तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव या चॅनेलवरती पाहायचे असतील, तुमची बाजार समिती कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.